संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं सिन्नर हा एक मतदारसंघ. या मतदारसंघामध्ये अत्यंत तुल्यबळ अशी लढत दोन उमेदवाराची असली तरी बाकीचे उमेदवारही काही कमी नाही आहेत आणि ते मोठ्या प्रमाणामध्ये मतं मिळू शकतील अशी शक्यता झाली. मतदान आज झालं आणि मतदान झाल्यानंतर प्रत्येक उमेदवाराचं भवितव्य मतपेटीत बंद झालेलं आहे आणि त्यामुळं आता या मतदारसंघामध्ये नेमके कोणाला किती मतं मिळतील याची निश्चित अशी एक मतपेटीमध्ये गणना झालेली आहे. फक्त आता हे जे आपण अंदाज करणार आहोत हा एक जनरल अंदाज असणार आहे. यामध्ये एक 2-4 हजार रुपये हजार मतांचा फक्त फरक पडू शकतो, अन्यथा हे जवळजवळ हे निकाल 100% व्यवस्थितपणे लागू शकतातच. कारण महाराष्ट्रामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या सिन्नर मतदारसंघामध्ये खूप लोकांचं लक्ष लागलेलं आहे. कारण इतर जे मतदारसंघ आहेत ते वेगळ्या पद्धतीचे आहेत आणि येथे एक चांगल्या पद्धतीने जे मतदान झालेलं आहे आणि चांगल्या टक्केवारीनं मतदान झालेलं आहे, त्यामुळे येथील निकाल फिरण्याची शक्यताही निर्माण झालेली आहे. तरीही या मतदारसंघात एक आपण सर्व उमेदवारांचं जर माहिती घेतली तर आपल्याला या मतदारसंघामध्ये कशा कशा पद्धतीने एक मतदान झालेले आहे आणि कोणता उमेदवार किती मतं मिळवू शकतो हे देखील आता निश्चितपणे झालेलं आहे. कारण या मतदारसंघामध्ये प्रत्येक उमेदवार किमान 2,000, 5,000, 10,000पर्यंत अपक्ष उमेदवारसुद्धा मतं मिळवू शकतो. आता 2019च्या निवडणुकीमध्ये जरी एक 2-3 हजाराच्या फरकाने माणिकराव आपले कोकाटे हे निवडून आलेले असले तरीही यावेळेस ते मोठ्या फरकाने निवडून येण्याची शक्यताही आहे. कारण हे दोन्हीही जे मतदान आहे ते बाकीचे जे लोक आहेत की उमेदवार ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये मत मिळवण्याची शक्यता आहे आणि त्यांनी मत मिळवलेली मतं ही मोठ्या उमेदवारांची असण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. तर आता एक आपण बघू साधारण कोणाला किती मते मिळू शकतात. कदाचित ह्यामध्ये जेव्हा हे संपूर्ण मतदारसंघाचा अभ्यास केल्यानंतर असं वाटतं की परत एकदा हे माणिकराव कोकाटे निवडून येण्याची शक्यता आहे आता. पण कधीकधी एखाद्या वेळेस जे मतदान आता झालेलं आहे हे मतदान फिरलेलं होतं किंवा यामध्ये काही गडबड वगैरे जर झालेली असली तर मतदानाच्या एकंदरीत आपण जी टक्केवारी जी असते किंवा उमेदवाराला जी मताच्या फरकाने तो निवडून येणार असतो त्या फरकामध्ये थोडासा फरक पडतो. म्हणजे असं की हा 3000 मतांनी निवडून येणारा उमेदवार कदाचित 9000 मतांनी निवडून येऊ शकतो, कदाचित 12,000 मतांनी निवडून येऊ शकतो मताच्या फरकाने. म्हणजे एखाद्याला जर 1 लाख मतं पडली तर दुसऱ्याला 1,10,000 इतकी मतं मिळतील. म्हणजे अशा पद्धतीने हे निवडणुकीचं निकाल लागू शकतो. म्हणजे हा 10,000 मताच्या फरकाने निवडून आला अशा पद्धतीने. तर आता या मतदारसंघातील सर्वसामान्य जर आपण मतदान पाहिलं जे जेवढं झाले असेल तर त्या मतदानानुसार साधारण किती किती मतं या उमेदवारांना मिळतात ते आपण बघू. प्रथम या मतदारसंघातील उमेदवारांची आपण माहिती घेऊ. ह्यामध्ये ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे, माणिकराव शिवाजी कोकाटे हे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे एक उमेदवार असून त्यांच्याबरोबर स्वतंत्र असे भारत भाऊसाहेब आवारी हे उमेदवार आहेत. तसेच उदय पुंजाजी सांगळे हे राष्ट्रीय काँग्रेस पार्टीचे शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार असून त्यांच्याबरोबर किशोर भीमराव जाधव हे बहुजन समाज पार्टीचे उमेदवार या मतदारसंघामध्ये लढत आहेत. त्यानंतर शरद तुकाराम शिंदे हे महाराष्ट्र स्वराज्य पार्टीचे उमेदवार असून अशोक चंद्रभान जाधव हे राष्ट्रीय समाज पक्षाचे उमेदवार आहेत.
कैलास विश्वनाथ दातीर हे स्वतंत्र निवडणूक या मतदारसंघामध्ये लढवत असून माधव गोविंद आव्हाड हे स्वतंत्र निवडणूक लढवित आहेत या सिन्नर मतदारसंघामध्ये. तसेच शरद दामू धनराव हे सिन्नर मतदारसंघातील एक उमेदवार असून डॉक्टर राहुल विठ्ठल अहिरे हे या मतदारसंघामध्ये निवडणूक लढवित आहेत. तसेच सागर दत्तात्रय सांगळे हे या मतदारसंघामधील एक अपक्ष उमेदवार असून तसेच सागर पांडुरंग सांगळे हे सुद्धा या मतदारसंघामध्ये अपक्ष म्हणून स्वतंत्र म्हणून निवडणूक लढवित आहेत. तर हे सर्व जे उमेदवार आहेत या मतदारसंघामधील, हे सर्व उमेदवार किमान 1000 ते 15,000च्या दरम्यान मतं मिळवू शकतात. आणि ही जी मतं मिळवली जाणार आहेत त्यांनी, तर ही जी मतं 1000 ते 10,000च्या दरम्यान, 15,000च्या दरम्यान, एखाद्या उमेदवाराला 15,000 मतं मिळू शकतात आणि एखाद्याला 2,000ही मिळू शकतात. तेव्हा हे जे मतपेटीत बंद झालेलं हे जे मतदान आहे, तर या उमेदवारावरच आपल्या प्रमुख उमेदवाराचा विजय अवलंबून आहे. कारण ही मतं हे उमेदवार कोणाकोणाच्या गोटातील मतं घेतात यावर या मतदारसंघाचं मोठं भवितव्य अवलंबून आहे. आणि मग माणिकराव सध्या जरी आघाडीवर दिसत असले तरी आता शेवटच्या टप्प्यामध्ये काय घडलं, कसं घडलं हे आता मतदारांनी खुलेप्रमाणे सांगायला काही हरकत नाही आहे. परंतु एक असं की नांदूर शिंगोटेचा मतदार आणि वावीचा मतदार आणि सिन्नरचा मतदार किंवा इकडं दुसऱ्या आपल्या इगतपुरीच्या भागातील मतदार हे काय कशा पद्धतीने सांगतात किंवा सर्वांचं एकमत असतं किंवा नाही हे काही सांगता येणार नाही. आणि त्यामुळं हे जे मतदान झालेलं आहे हे मतदान निश्चितच ह्या माणिकराव कोकाटे यांना निवडून देण्यास व्यवस्थितपणे झालेलं आहे असं तरी एक आमचा अंदाज आहे. पण कदाचित एखाद्या वेळेस ही जी आता आम्हाला तुम्हाला संपूर्ण फोटो, नावं वगैरे उमेदवारांचे दिलेले आहेत, ती यासाठी दिलेले आहेत की हे उमेदवार देखील चांगल्या पद्धतीचं कार्य करू शकतात आणि यांना जरी निवडून दिलं असलं संपूर्णपणे तरी मतदारसंघामध्ये बदल होऊ शकतो. पण पारंपरिक जी मतं असतात ती काँग्रेसची मतं काँग्रेसला मिळतात किंवा भाजपची मतं भाजपाला मिळतात किंवा राष्ट्रवादीची मतं राष्ट्रवादीला मिळतात किंवा शिवसेनेची मतं शिवसेनेला मिळतात. काही पारंपरिक मतं असतात, तर तसा प्रकारही काही ठिकाणी असतो आणि काही अपक्ष मतं असतात. तर हे सर्व उमेदवार यांचं भवितव्य आता मतपेटीत बंद झालेलं आहे आणि यामधून हे कोण जास्त मतांनी निवडून येतं आता त्या त्या संदर्भामध्ये कॉमेंट आपण जरूर करा, कारण तुम्ही मतदान केलेलं आहे. पण तुम्ही मतदान केलं तर शेजारच्या माणसांनी कसं मतदान केलं हे आपल्याला सांगता येत नाही. म्हणून तर आमचा हा ATM new world channel, या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, शेअर करा. या चॅनलच्या जाहिराती वगैरे बघत जा, चांगल्या असतात. आणि या चॅनलमधून आपल्या मित्रांना शेअर करून संपूर्ण व्हिडिओ पाहून, जाहिराती पाहून या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. आणि आता आम्ही एक निवडणुकीनंतर विश्लेषणाचे जे व्हिडिओ आहे ते संपूर्णपणे टाकणार आहे प्रत्येक महाराष्ट्रातील प्रत्येक मतदारसंघातील. तर हे सर्व व्हिडिओ आपण बघा आणि तुम्हाला या व्हिडिओचं प्रत्यंतरही लवकरच येणार आहे. तर आमच्या ATM new world चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा.